नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अतिशय खुसखुशीत असे गव्हाच्या पिठाचे बिस्किट्स. त्यासाठी काय साहित्य लागते ते बघू. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, रेग्युलर जे आपण चपात्या करण्यासाठी वापरतो ते. अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. याच वाटीने मी दोन वाट्या पीठ मोजून घेतले होते. पाव वाटी साजूक तूप वितळून घेतलेले. आता हे सगळे चांगले मिक्स करून घेऊ. हे तूप या पिठाला चांगले लागले पाहिजे. आता हे तूप ह्या पिठाला चांगले चोळून घेतले, मस्त मिक्स झाले सगळे. आता त्यात पाव चमचा विलायची पावडर, पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आणि मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे. हे असे छान मिक्स करून घेतले. बघा, हे असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे तूप छान सगळीकडे मिक्स झाले आहे. आता यात एक वाटी पिठी साखर घातली. तुम्हाला पाहिजे तर काजू बदामचे तुकडे पण तुम्ही घालू शकता, त्यामुळे पण खूप छान होतात बिस्किटं. आता हे सगळे मस्त मिक्स करून घेऊ. आता हे सगळे छान मिक्स झाले की इथे मी थोडे थोडे दूध टाकून याचा गोळा मळून घेणार आहे. दूध अगदी थोडे थोडे मिक्स करायचे. आता एवढ्या पिठासाठी मला साधारण एक वाटी दूध लागले. हे अशा प्रकारे पीठ मळून घेतले. आता त्यातला थोडासा भाग काढून घेऊ पिठाचा आणि असे जरा त्याला हा गोळा करून घेऊ आणि तेल लावून हा गोळा लाटून घ्यायचा. लाटण्याला पण मी तेल लावलं म्हणजे ते चिकटत नाही. अशा प्रकारे ही पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ करायची नाही, आपल्याला बिस्किटं करायची. तुमच्याकडे कुकी कटर वगैरे असेल तर त्याने कट करा किंवा छोट्या डब्याचे झाकण घेतले तरी चालेल. आता हे असे छान मळून लाटून झालेले आहे. आता मी डब्याचं हे झाकण घेतलं छोट्या डबीचं, त्याने मी ह्याला बिस्किटचा आकार देणार आहे. आता हे अशा प्रकारे गोल बिस्किट्स करून घेतले. आता हे तयार केलेले बिस्किट त्याच्यावर असं सुरीने काप द्यायचे, म्हणजे ते तळताना फुगणार नाहीत आणि छान डिझाईन पण तयार होईल. तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन तुम्ही करू शकता.
हे असे काप दिले की दिसायला पण छान दिसतात बिस्किटासारखे आणि ते तेलात सोडल्यावर फुगणार नाहीत. आता हे अशा प्रकारे सगळे बिस्किट मी तयार करून घेतले. आता ह्याला मी अशा प्रकारे पण डिझाईन तयार केली चमच्याच्या साहाय्याने. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही डिझाईन करा. हे सगळे बिस्किट्स तयार आहेत. हे असे सगळे बिस्किट तयार करून घेतले आणि एका कढईत तेल गरम करत ठेवले. तेल गरम झाल्यावर त्यावर हे बिस्किट सोडायचे आणि अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हे असे दोन्ही बाजूने छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे, अगदी मंद आचेवर तळायचे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे अशा प्रकारे मस्त बिस्किट तयार होतात. असे तळून घ्यायचे मस्त. हे अशा चिरा दिल्यामुळे ते बिस्किट फुगत नाहीत आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. हे आपले बिस्किट तयार आहेत, ते आता आपण काढून घेऊ. अशाच प्रकारे बाकीचे पण सगळे बिस्किट मी तळून घेतले. नक्की करून पहा, खूप छान होतात बिस्किट. हे खुसखुशीत बिस्किट तयार.